हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
चला तर मग पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या स सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
तर आज एक विशेष ब्लॉग आहे, ते म्हणजे अन्वीचं मी शिवलेले ड्रेस कलेक्शन दाखवणार आहे तुम्हाला, जे की मशीनवर शिवलेले आहे मी माझ्या हाताने स्वतःच्या.
तर आज तुम्हाला अन्वीचे ड्रेस दाखवणार आहे, ते पण मी शिवलेले ड्रेस सर्व दाखवणार आहे, जे मी स्वतः हाताने शिवलेले आहेत मशीनवर.
चला तर मग अन्वीचे ड्रेस पाहूया मी शिवलेले.
तर पहिल्यांदा हा ब्लॅक ड्रेस दाखवते. हा मी शिवलेला आहे, बघू शकताय. पूर्ण काळा आहे, काळा ड्रेस आहे आणि वरती ऑरेंज कापड जोडलेलं आहे याला. इथं लेस लावलेली आहे, बघू शकताय तुम्ही. हा मी व्हिडिओ पाहून शिवलेला होता ड्रेस आणि उडत्या बाह्या शिवलेल्या आहेत, बघू शकताय. पूर्णपणे ब्लॅक कलरचा ड्रेस आहे हा. तिला संक्रांतीला शिवला होता मी अन्वीला. बॅक साईडने बघू शकताय, हुक आहे, दिसत दिसते बघा तुम्हाला. बॅक साईडने पण असाच आहे, छोटा गळा आहे याला आणि पूर्ण असा काळा कलर आहे. तर अशा प्रकारे ह्या मी व्हिडिओ बघून ड्रेस शिवलेला होता अन्वीला, संक्रांतीला शिवलेला होता हा, बघू शकता तुम्ही. इथं लेस लावलेली आहे आणि इथं एक बटन लावलेलं आहे, बघू शकताय. सोनेरी लेस लावलेली आहे, छान लुक येण्यासाठी तिला फ्रॉकला. आणि उडत्या बाह्या आहेत आणि आतून अस्तर आहे असं. हे अस्तर ब्लाऊजचं लाव ब्लाऊज पीसचं लावलेलं होतं, असं लावलेलं आहे अस्तर आतनं. पूर्ण ब्लाऊज पीसचं अस्तर आहे आणि वरती वेगळं अस्तर लावलेलं आहे ऑरेंज कलरचं. तर बघू शकता, हा संक्रांतीला तिला फ्रॉक शिवला होता मी. तर हा आता छोटा होता म्हणून ती सध्या घालत नाही. तर असा हा फ्रॉक आहे. हा सेकंड कलरचा फ्रॉक आहे. हा पण मी यूट्यूबवरून शिकलेला आहे, बघून शिवलेला आहे. यूट्यूबवर भरपूर फ्रॉकचे डिझाईन असतात, त्यावरून शिवलेला आहे. ही माझी ओढणी होती ऑरेंज कलरची, बघू शकताय. ह्याला पण आतनं अस्तर घालून हा शिवलेला आहे. तर असा आहे हा अन्वीचा दुसरा फ्रॉक. याला बाया नाहीत, इथं चौकोनी गळा आहे याला आणि अशी वरती स्ट्रॅप आहे चौकोनी. मी तर हा मस्तपैकी प्रिंटेड माझी ओढणी होती. तर असा हे स्ट्रीप लावलेले आहेत वरनं, बघू शकता तुम्ही, दोन स्ट्रीप, चौकोनी गळा आहे.
तर असा मस्तपैकी फ्रॉक घात शिवलेला आहे अन्वीला. आता सध्या ती घालते फ्रॉक ह्या, पण याचा गळा मोठा होतो कधी कधी, त्यामुळे ह्याला पिन लावावी लागते. हा दुसरा फ्रॉक, हा तिसरा फ्रॉक आहे. हे एक माझ्याकडे ब्लाऊज पीस होतं मस्तपैकी, त्याचा हा फ्रॉक शिवलेला आहे. आतून याला अस्तर घातला आहे. हे पण ब्लाऊज पीस होतं, हे ब्लाऊज पीसचा अस्तर वापरलेला आहे. याला बघू शकता तुम्ही पूर्णपणे. हा पण फ्रॉक मी यूट्यूबवरून बघून शिकव शिवलेला आहे. खाली या फ्रॉकला फ्रिल लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि असा पूर्ण अखंड फ्रॉक आहे हा, बघू शकता. One piece A line frock आहे हा, बघू शकता तुम्ही. असा गोल गळा आहे याला, बॅक साईडनं हुक्क दिलेला आहे आणि खाली पण ह्याच्या फ्रिल लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर असा हा ड्रेस आहे. तुम्हाला कुठला ड्रेस आवडला तर तुम्ही सांगू शकताय. अन्वीला मी आता सध्या हा ड्रेस घालत नाही, तर तुम्हाला कुठला ड्रेस आवडला मी शिवलेला ते तुम्ही सांगू शकताय कमेंट बॉक्समध्ये. हा बघू शकताय, हा फ्रॉक पाचवा आहे. इथं फ्रिल लावलेली आहे या फ्रॉकला. हा जरा वेगळ्या टाईपमध्ये शिवलेला आहे मी, चौकोनी गळा याचा, बघू शकताय. माझ्याकडे एक कापड होतं, त्याचा हा फ्रॉक शिवलेला आहे. स्पेशली उन्हाळ्यासाठी शिवलेला आहे फ्रॉक हा, उन्हाळ्यात घालायला बरं पडतं म्हणून. तर खाली फ्रिल लावलेली बघू शकताय तुम्ही, चौकोनी गळा आहे आणि बॅक साईडला पण हुक्का आहे याच्या, बघू शकताय. असं हुक्का आहे, असा फ्रॉक आहे हा. तर हा फ्रॉक आहे. तर तुम्हाला कुठला फ्रॉक आवडतो तो नक्की कमेंट करून सांगा. मी शिवलेला असा हा फ्रॉकचा लुक येतोय पूर्णपणे. तर हा आहे पाचवा फ्रॉक. एक फ्रॉक आहे जो जी माझी उरलेली ओढणी होती त्यातनं हा फ्रॉक शिवलेला आहे. ऑरेंज कलरचा मागे दाखवला होता ते, आता दाखवले होता चौकोनी, त्यातलीच ओढणी उरली ती, त्यामुळे हा फ्रॉक त्या ओढणीतलाच आहे. दुसरा फ्रॉक आहे, याला पण अस्तर लावलेले बघू शकता आतनं. असा लुक होतो फ्रॉकचा पूर्ण, बघू शकता तुम्ही. वरनं फ्रील लावलेली आहे याला, अशी ही फ्रील आहे बघू शकता तुम्ही, जी इथनं सुरू होते आणि इथंपर्यंत संपते. पूर्णपणे असाच फ्रॉक आहे या फ्रीलचा. वरनं फ्रील लावलेली आहे, नंतर फ्रॉक आधी शिवलेला आहे आणि वरनं फ्रील लावलेली आहे, याला बघू शकता तुम्ही. तर अशी फ्रील लावलेली आहे याला बघू शकताय. आणि याला इथं बटन होती, ती आता निघली आहेत बटणं सध्या. तर अशी दोन बटणं छानपैकी शो यासाठी या फ्रॉकला जोडली होती मी, लावली होती. आणि बॅक साईडला असं आहे बघू शकता तुम्ही, हुक्का इथं आहे, असं हुक्क लावायचं आहे. पूर्णपणे बॅक साईडला असा फ्रॉक आहे बघू शकताय. वरती पण अस्तर लावलेलं आहे याला, पिवळ्या कलरचं बघू शकता इथं. पूर्णपणे असा फ्रॉक आहे ह्या. तिला मोठा होता ह्या फ्रॉक सध्या, म्हणून ती सध्या वापरत नाही. फ्रॉकचा लुक असा होतोय बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला कुठला फ्रॉक आवडला कमेंट करून नक्की सांगा. हा एक फ्रॉक आहे बघू शकताय. हा फ्रॉक आईच्या साडीचा ब्लाऊज पीस होता त्यातनं शिवलेला आहे. तर ह्याला पण अस्तर लावलेला आहे बघू शकताय, आतून याला अस्तर लावलेला आहे पूर्णपणे. ब्लाऊज पीसला जी लेस होती ती लावलेली आहे, सोनेरी लेस, काटाला होतं ही लेस. ही पण लेस तयारच होती, ही खाली वापरलेली आहे ब्लाऊज पीसची लेस बघू शकता तुम्ही.
प्रिंटेड आहे होता हा ब्लाऊज पीस, म्हणजे आहे. ह्याला एक बो लावलेला आहे असा छान शो यायसाठी आणि फ्रॉकला पण मस्त लुक येतो म्हणून असं मध्ये बो लावलेला आहे. आणि जे काठ होते साडीचे त्याला अशी बॉर्डर लावलेली आहे, बघू शकता. गोट लावलेला आहे बारीकसा, बघू शकता इथं. असा मस्तपैकी साडीचा फ्रॉक अन्वीला शिवलेला आहे आणि साडीचेच दोन बंद शिवलेले आहे त्याला, बघू शकताय. आणि बॅक साईडलाही साडीचीच लेस लावलेली आहे, बघू शकताय. इथं छोटी साडीची लेस होती ती जोडलेली आहे, लावलेली आहे. आणि ब्लाऊज पीसचा जो काठ होता तो खाली लावलेला आहे ह्या फ्रॉकला, बघू शकता तुम्ही. असा पूर्णपणे काठ ब्लाऊज पीसला जो होता तो खाली लावलेला आहे, बघू शकताय. त्यामुळे ह्या फ्रॉकला छान लुक आलेला आहे. हा पण फ्रॉक मी घरातच शिवलेला आहे, हा पण यूट्यूबवर व्हिडिओ बघूनच शिवलेला आहे मी, त्यामुळे खूप छान झालेला आहे हा फ्रॉक. आणि अन्वीला हा फ्रॉक खूप आवडतो, त्यामुळे अन्वी सारखी घालत असते हा फ्रॉक. असा आहे हा फ्रॉकचा पूर्ण लुक. हा अन्वीचा लास्ट फ्रॉक आहे जो मी शिवलेला आहे तिला. तर हा पण ही पण माझी जुनी ओढणी होती, त्याचा हा फ्रॉक शिवलेला आहे मी, जी काय जास्त वापरली नव्हती. तर असा हा फ्रॉक आहे, बघू शकता. खाली अस्तर लावलेलं नाही याला, पूर्णपणे कॉटन आहे फ्रॉक हा, म्हणजे ओढणी. वरती फक्त अस्तर असा आहे फ्रॉक, बघू शकता. हा पण उन्हाळ्यासाठी शिवला होता अन्वीला, उन्हाळ्यात घालायसाठी, पण तिला आता सध्या मोठा येतोय, लगेच येत नाही म्हणून ती आता सध्या वापरत नाही. तर अशी हा फ्रॉक आहे, बघू शकता. इथं गोल गळा आहे आणि बॅक साईडला असं हुक आहे, हुक लावायचं अजून. तर बघू शकता असं पूर्ण असा हा फ्रॉक आहे जो की तिला उन्हाळ्यात घालायसाठी शिवला होता मी. ओढणीचा आहे हा फ्रॉक. बॅक साईडला हुक आहे, बघा, हुक लावायचा आहे, असं हुक लावायसाठी शिवलेला आहे. असा फ्रॉक आहे. तर तुम्हाला कुठला फ्रॉक आवडला तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. फ्रंट साईडला असा दिसतो हा. ओढणी प्रिंटेड होती त्यामुळे मी ह्याला जास्त काय सजवत बसले नाही आहे.
असं आहे अन्वीचं फ्रॉक कलेक्शन. तर आजचा हा असा आहे आजचा हा छोटासा व्लॉग अन्वीचं फ्रॉक कलेक्शन.
तर असा फ्रॉक पूर्णचा फ्रॉकचा लुक आहे, बघू शकता तुम्ही.
तर तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
गोल गळा आहे आणि असा लुक आहे पूर्णपणे. असा पूर्णपणे फ्रॉकचा लुक आहे हा.
बघितल्याबद्दल धन्यवाद.